सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
त्या क्षेत्रामध्ये ते अग्रेसर राहत आहेत. मग अशा लोकांच्या सहवासात मला राहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांच्या संवाद अगर मला साधायला मिळत असेल तर ही संधी तर मी कधीच सोडणार नाही. आणि म्हणून आज या कार्यक्रमाला उपस्थित असताना आज आपण भंडारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहोत याची जाणीव मला आहे. आता ह्यांनी जेव्हा आपल्या सूत्रसंचालन करणाऱ्या माझ्या मित्रांनी सांगितलं की त्याचं आडनाव चौधरी होतं, पण लोक त्याला विचारलं तू खरंच भंडारी आहेस का, आम्हाला ओळख सांगायला लागली. तर मला असं वाटतं की लोक भंडारी समाजाच्या व्यक्ती आहे का हे खरं म्हटलं तर आडनावापेक्षा गुण गुण बघितल्यावर लगेच ओळखतात. ही आपल्या भंडारी समाजाची खासियत आहे. अतिशय प्रामाणिक, अतिशय अभिमान वाटणारे, निष्ठा ठेवणारे आणि एका कोणाला जर शब्द दिला तो शब्द कधी न मोडणारा कोण असेल तो ते भंडारी समाजाचे व्यक्ती आहे. अशी ओळख तुमच्या सर्वांची आहे. सन्मान्य राणे साहेबांचे फार जुने सहकारी आमचे कालिदास कोळंबकर साहेब, ज्यांच्या निष्ठेबद्दल आज महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल कित्येक लोक बोलत असतात. या राणे साहेबांच्या प्रवासामध्ये आमच्या कोळंबकर साहेबांची जी काही साहेबांनी जी काही साथ दिली आहे, आम्हाला त्यांना बघितल्यावरच कळलं भंडारी समाज किती घट्ट आहे. आणि म्हणून हे गुण जे आपल्या सगळ्यांमध्ये आहे ते खरंच प्रेरणा घेण्यासारखे आहेत आणि आत्मसात करण्यासारखे. आणि आता तर आमच्या बांदुळेकरजींनी असंख्य चांगले इतिहास ज्यांनी ज्यांनी भंडारी समाजाच्या समाजामध्ये आपलं नाव लौकिक केलं, इतिहास घडवला, त्या सगळ्यांचा अतिशय उत्तम इतिहास त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये आपल्या समोर मांडला. हे जे पुस्तक आपल्याला जे हातात भेटतंय ते कुठेतरी साठवून ठेवण्यासारखं आणि वारंवार वाचण्यासारखं ते पुस्तक आहे. आपण आपल्या आयुष्याचा प्रवास करत असताना आपल्या समाजामध्ये कोण मोठे होऊन गेले, ज्यांनी छत्रपती शिवरायांपासून हिंदू धर्मासाठी ज्यांनी आपलं नाव केलं, ज्यांनी आपलं नाव नोंदवलं, ते अगर आपल्या भंडारी समाजाचे असतील तर त्याबद्दल आपण वारंवार वाचलं पाहिजे आणि त्यांच्या गुणांना आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न केलाच पाहिजे. हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने मी सांगेन. मी त्यांच्याशी बोलत होतो तर आपले जे मयांक भंडारी जी आहेत, आगर प्रमुख होते आपल्या शिवाजी महाराजांचे, पण आमच्या दोघांची चर्चा झाली की कुठे ना कुठेतरी मयांक भंडारीजींच्या नावावर अन्याय झालेला आहे. तर मी त्यांना सांगितलं की साहेब, हा अन्याय दूर करण्याचं काम मी बंदरे मंत्री असताना तुम्हाला निश्चित पद्धतीने करून देईन, हा विश्वास त्यांना मी या निमित्ताने दिला.
शेवटी एवढं मोठं नाव त्यांनी केलेला इतिहास, समुद्रामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांना स्वराज्य घडवण्यामध्ये जर त्यांनी साथ दिली ती खऱ्या अर्थाने लोकांच्या समोर आलंच पाहिजे, पुढच्या पिढीच्या समोर आलं पाहिजे. आणि त्यासाठी जो काय पाठपुरावा करायला लागतो लागेल तो मी निश्चित पद्धतीने करेन. हा विश्वास आणि शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने मी इथं देणार आहे. शेवटी हेच आपण एक दुसऱ्याबरोबर राहिलो, हिंदू म्हणून एकत्र राहिलो, एक दुसऱ्याला साथ दिली, ह्यालाच तर स्वराज्य म्हणतात. हिंदवी स्वराज्याची ते संस्थापक आपण छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतो. हिंदवी स्वराज्यमध्ये सगळ्या हिंदू समाजाचे समाजाला एकत्र आणणारे, हिंदू समाजाला एक संरक्षित ठेवणारे, कोणी आपल्या माता भगिनींच्या वाकडा बघणारे जे काही डोळे होते त्यांना संरक्षण करणारे, आपल्या मंदिरांना आणि आपल्या धर्माचं खऱ्या अर्थाने संरक्षण करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांना ज्यांनी ज्यांनी साथ दिली, ज्यांनी ज्यांनी त्यांचं कार्य पुढे घेऊन गेले, त्यांना सगळ्यांना मोठं करण्याचं काम आपण शिवरायांच्या विचारावर काम करणाऱ्या मावळ्यांनी निश्चित पद्धतीने करायला पाहिजे. हे कर्तव्य स्वीकारून मी आज ह्या गोष्टी बोललेलो. आणि म्हणून पुढे जात असताना मी आपल्याला विद्यार्थी मित्रांना आज मी या निमित्ताने संवाद साधत असताना आपल्याला विश्वास देणार. बांदिवडेकरजी म्हटले की आपण दहावी आणि बारावीमध्ये आपला कोकण नेहमी अग्रक्रमांकावर राहतो. आज ह्याही वर्षी बांदिवडेकरजी आपल्या पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये म्हणजे मुंबईपासून ते सिंधुदुर्गापर्यंत आपला सिंधुदुर्ग ह्या पूर्ण कोकण डिव्हिजनमध्ये एक नंबरवर सिंधुदुर्ग जिल्हा आलेला आहे. आपल्या विद्यार्थी कधीच एक नंबर सोडत नाही. पण आम्हाला ही चिंता वाटते की दहावी आणि बारावीमध्ये आमच्याकडून पारितोषिक घेऊन येणारे जे विद्यार्थी असतात की त्यानंतर कधीच भेटत नाही. एकाचा उल्लेख आमच्या यांनी केला, बाबा मेट्रोमध्ये त्यांनी इंजिनिअरिंगचं आमच्या इकडे शिक्षण घेतलं आणि तिथे त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली. पण जे जे विद्यार्थी आमच्याकडून बहु बहुसंख्या आमच्याकडून सत्कार करून घेतात ते नेमकं नंतर काय करतात हा प्रश्न आमच्या समोर निश्चित पद्धतीने. मी आज कॅबिनेट मंत्री आहे, माझ्याकडे बंदर आणि मत्स्य खात्याची जबाबदारी. मी दुसरा विकासाच्या बाबतीमध्ये नंतर लक्ष घातलं असलं तरी मी एक गोष्ट ठरवलेलं आहे आणि ते खरं करून दाखव की माझ्या कारकिर्दीमध्ये माझ्या ह्या तरुण तरुणींना आपल्या सिंधुदुर्गामध्ये राहून दोन हाताला काम कसं मिळवून द्यायचं यावर माझं सर्वात प्रामुख्याने लक्ष आहे. हे लोकांनी मुंबई पुन्हा गाठलंच नाही पाहिजे. नुसतं तिकडच्या लोकांना सांगितलं पाहिजे की बाबा ते सोडा आणि चला परत गावी चला, काहीतरी मोठं तिथे घडतंय, तुमच्या पगारापेक्षा माझा पगार मोठा आहे, हा हक्काने आपल्या मुला मुलींनी तेव्हा तिथे सांगितलं पाहिजे. ह्या दिशेने माझी वाटचाल सुरू आहे. तुम्ही असंख्य माझ्या बातम्या तुम्ही वृत्तपत्रात आणि आमच्या ह्या पत्रकार मित्रांकडून वाचत असाल.
आपण बंदर क्षेत्रामध्ये आज फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे प्रोत्साहन देतोय. नोकऱ्या पाच ते सात हजार नोकऱ्या पहिल्या एक दोन टप्प्यामध्ये आता तयार होतील अशा अशाच्या उंबरठ्यावर आज आपण उभे आहोत. वाढवण नावाचं मोठं बंदर आपल्या पालघरमध्ये येत आहे आणि ते जगातलं नाही, जगातलं पहिले पाच क्रमांकातलं महत्वाचं बंदर असणार आहे. पण त्या पालघरमध्ये होत आहे. माझ्या सिंधुदुर्गाला काय फायदा? मग मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, आमचे लोढाजी कौशल्य विकास मंत्री आहेत, त्यांना मी जाऊन विनंती केली की लोढा साहेब, या संबंधित आपण पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत, कारण का पट्टा पूर्ण पट्टा सागरी किनारपट्टा आहे, तर नुसतं पालघरमध्ये जसं तुम्ही मुला मुलींना नोकऱ्या देणार आहे, तसंच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तिथे पण आमच्या तरुण तरुणींना या वाढवण बंदराचा फायदा झाला पाहिजे. तिकडे उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्यांमध्ये आमच्या सिंधुदुर्गाचा पण वाटा असला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल सुरू केलेली आहे. म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या देवळा I T I इथे आहे, आपण नेदरलँडच्या एका कंपनी बरोबर टायअप केलेला आहे. गेल्या आठ दहा दिवसा अगोदर सामंजस्य करार पण आपण त्यांच्याबरोबर केला. म्हणजे ज्या नोकऱ्या वाढवणमध्ये उपलब्ध राहतील त्या आपल्या इथे कौशल्य विकास केंद्रातले जे आपले केंद्र आहे तिथे आपण पहिले शिक्षक भरणार, त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर चांगला करणार आणि त्या बंदरामध्ये उपलब्ध असणाऱ्या जे नोकऱ्या आहेत त्यासाठी लागणारं जे कौशल्य विकास कौशल्य आहे ते सगळं तर सगळं आपल्या सिंधुदुर्गच्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना आपण त्याबद्दल इथे मार्गदर्शन करणार, जेणेकरून दोन हजार सत्तावीस ला जेव्हा त्या बंदरचा पहिला टप्पा सुरू होईल तेव्हा त्याच्यामध्ये किमान चाळीस टक्के तरी आपल्या सिंधुदुर्गची मुलं मुली नोकऱ्यांना लागल्या पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे, ह्या दृष्टिकोनातून काम. आणि म्हणून या पद्धतीचं चांगलं काम. आणि ए आयचा उल्लेख केलेला आहे बांदुरेकर साहेब, मला असं वाटतं की राष्ट्रीय पातळीवर काम करत असल्यामुळे थोडं जिल्ह्यावर कमी लक्ष झालेलं आहे, म्हणून जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललंय थोडं बांधुळेकर ठीक आहे, राष्ट्रीय पातळीवर काम करणं म्हणून आम्हाला दिल्लीला जायला भीती वाटते, तिथे गेल्यावर जे थोडं राज्यावर थोडं कमी लक्ष राहतं. बांदुरेकर साहेब, आपण अभिमानाने सांगू शकतो की आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यामध्ये नाही देशामध्ये ए आय स्वीकारलेला पहिला जिल्हा म्हणून आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आपण मार्वल नावाच्या कंपनी बरोबर टायअप केलेला आहे आणि आपल्या प्रशासनाच्या आठ डिपार्टमेंट आपण ए आय अंतर्गत त्यांचा त्यांची मदत घेतोय, जेणेकरून प्रत्येक ह्या डिपार्टमेंटमध्ये जे जे अडीअडचणी आहेत, ज्या जे प्रश्न आहेत ते ए आयच्या माध्यमातून आपण सोडवू शकतो. या दृष्टिकोनातून ए आयचा वापर करणारा आपला देशातला पहिला जिल्हा आहे आणि म्हणून ए आयचं महत्व आपण स्वीकारून ह्या पद्धतीचा वाटचाल करतोय.
पण त्यांचं जे काय उद्दिष्ट होतं की ए आय बद्दल तुम्ही जास्तीत जास्त ऐकलं, वाचलं पाहिजे आणि माहिती घेतली पाहिजे. आज जगामध्ये ज्या पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्सला कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण म्हणतो, त्याला ज्या पद्धतीने स्वीकारलं गेलंय त्या बाबतीमध्ये आपण सगळ्या जणांनी जास्तीत जास्त माहिती घेतली पाहिजे. नाहीतर आपण ज्या पण क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्ही पुढची वीस पंचवीस वर्षाचा जर वेगच ओळखला नाही, नेमकं पंचवीस वर्षापर्यंत आपल्या जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठल्या नोकऱ्या उपलब्ध होणार आहे त्या बाबतीमध्ये अगर तुम्ही माहिती घेतली नाही तर तुम्हाला चांगल्या पगाराची संधीच उपलब्ध राहणार नाही. म्हणून या बाबतीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करावा, तुम्ही माहिती गोळा करावी. ह्याच उद्दिष्टाने बांदिवडेकरजी पण बोलले, बंगेजी पण बोलले आणि माझाही तुम्हाला सगळ्यांना खूप आग्रह आहे. तर आज जसं आपण गुणवंत विद्यार्थ्याला सत्कार करण्यासाठी इथे भेटलो, त्याच पद्धतीने तुम्ही भविष्यामध्ये त्या त्या क्षेत्रामध्ये, ज्या पण क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाल, उद्योजक बनाल, नोकरी क्षेत्रामध्ये, तेव्हा पण तुमचा सत्कार करण्यासाठी परत एकदा आमचे बंगे साहेब अशाच पद्धतीचा कार्यक्रम राबवतील. आणि मग आम्ही अभिमानाने सांगू, ज्या मुलीचा आम्ही दहावी बारावीच्या वेळी जो सत्कार केला तिचा परत पंचवीस वर्षामध्ये त्या क्षेत्रामध्ये तिने अग्रेसर राहिली, त्या क्षेत्र व्यवसायामध्ये तिने चांगलं काम केलं, त्यासाठी पण परत सत्कार तुमच्या करण्याची संधी आम्हाला लोकांना भेटली. आणि म्हणून आज या मेळाव्याच्या निमित्ताने आपण एकत्र आलो असलो तरी एक चांगली भावना आमच्या बंगे साहेबांनी इथे व्यक्त करून दाखवली. मी थोडा थोडा त्या बाबतीमध्ये मी इथे नाराजगी निश्चित पद्धतीने नोंद करीन बंगे साहेब. मी गेल्या तीन महिन्यापासून भंडारी समाजाच्या विविध मान्यवरांना, मला आठवतं जेव्हा राजकोटचा जो किल्ला आहे त्याच्या भूमिपूजनासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो, तिथे आपले कोळंबकर साहेब व्यासपीठावर होते. काही पत्रकार असेल तर कदाचित माहिती असेल तर. तेव्हा मी तिथे भावना व्यक्त केलेली, कोळंबकर साहेबांनी आमच्या भावना व्यक्त केली की नितेश तू पालकमंत्री झालाय, माझी इच्छा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं भंडारी भवन तयार झालं पाहिजे आणि त्याचा पुढाकार तू घेतलाच पाहिजे, अशी भावना त्या व्यासपीठावर त्यांनी व्यक्त केली होती. त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी आपल्या विविध मान्यवरांच्या मी मागे पडलेलो, मी माझ्या कार्यालय त्यांच्या मागे पडलोय की मला कुठली तरी जागा निश्चित करून द्या. जिल्ह्यामध्ये आपल्याला जे भंडारी भवन जे बांधायचं आहे तुम्ही जागा निश्चित करून द्या. जागा तुम्ही परत घरी जाण्याच्या अगोदर तुमच्या त्या संस्थेला नाव लावून देण्याची जबाबदारी माझी. आणि एका वर्षामध्ये, फक्त एका वर्षामध्ये ती इमारत वसतिगृहाच्या बरोबर तुम्हाला उभं करून दाखवतो. हा शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने मी बोलून दाखवतो.
फक्त आता जबाबदारी भंगे साहेब आणि आपल्या सगळ्यांची आहे. म्हणजे आपण थोडं लक्ष घाला याच्यामध्ये. आपण सगळेजण ज्येष्ठ लोक आहात, जबाबदार लोक आहात. शेवटी आपल्या समाजातला अगर एक चांगलं भवन अगर आपण या माझ्या कारकिर्दीमध्ये उभी करू शकलो तर मला त्याच्या मनात निश्चित पद्धतीने समाधान वाटतं. कारण का भंडारी समाजाने आम्हा राणे कुटुंबाला नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे. आमच्या बरोबर आपण सगळेजण राहिलेलो आहोत. जेव्हा जेव्हा राणे साहेबांनी आपला आशीर्वाद मागितला तर कधीच तुम्ही त्यांना खाली हात पाठवलं नाही. म्हणून माझं कर्तव्य आहे की तुम्हाला तुमची जी इच्छा सगळ्यांची आहे, आमच्या मुला मुलींना चांगलं वसतिगृह इथे निर्माण झालं पाहिजे. त्या भवनामध्ये भंडारी समाजासाठी जे काही चांगले विचार आपण विचार केलेले आहेत त्यासाठी एक चांगलं व्यासपीठ तयार झालं पाहिजे, एक वास्तू तयार झाली पाहिजे. ही भावना माझी पण आहे. मी आमच्या कलेक्टरला तयार ठेवलेलं आहे का प्रस्ताव आल्या आल्या स्वीकारायचा, लगेच जमीन अलॉट करून टाकायची आणि काम सुरू करायचं, काम सुरू करायचं. कलेक्टरांना माझी स्पीड माहिती आहे, ते काय मला नाही बोलायचे कोण काय विचार पण करत नाही. फक्त आता तुम्ही माझा वापर कसा करता ह्यावर सगळं आहे. कधीच असेल तुम्हाला कुडाळच्या बाजारपेठामध्ये पण भंगे साहेब अशी मार्केटमध्ये ऑफर मिळणार नाही. पालकमंत्री समोरून सांगतात की चाल बाबा मी तुम्हाला भवन द्यायला तयार आहे. आता फक्त तुम्ही उशीर करू नका, तुम्ही उशीर करू नका. आणि म्हणून या निमित्ताने आज आपल्या कुडाळच्या भंडारी समाजाच्या मेळाव्यामध्ये बोलत असताना आपल्या समाजाची एकजूट, आपल्या समाजाच्या बद्दल एक वेगळा आदर माझ्या मनामध्ये निश्चित पद्धतीने आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी माझ्या सर्व गुणवंती विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून त्यांना शुभेच्छा देईनच, पण भंडारी समाजाच्या सगळ्याच मान्यवरांना आणि आपल्या सगळ्यांना सांगेन की जेव्हा जेव्हा आपल्याला एकत्र यायची संधी असेल तर तुम्ही निश्चित पद्धतीने एकत्र येऊन ज्या जे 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 इच्छा तुम्ही व्यक्त कराल, जे जे कार्यक्रम तुमच्या डोक्यामध्ये असतील, मला तुमच्या घरातला मित्र आणि भाऊ म्हणून मला कधीही माझी आठवण करा, मी निश्चित पद्धतीने पूर्ण करेन, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. ठीक आहे. हा मुंबई गोवा या राष्ट्रीय महामार्गाला दानशूर भक्तिभूषण श्रीमान भगोशी भगोशी शेठ कीर यांचं नाव देण्याबाबत त्याबद्दल केंद्र राणेसाहेब आपल्या इकडचे खासदार आहेत, त्या बाबतीमध्ये केंद्राकडे निश्चित पद्धतीने मागणी करायला सांगेल, हा विश्वास तुम्हाला निमित्ताने देतो. बघा, इथे नाही बोलणारे कोणच नाही हो. तुम्ही हातात नियोजन द्यायचं आणि काम व्हायचं. आता तुम्ही किती उशीर लावता त्याच्यावर आहे. आणि म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्या सगळ्यांचे माझ्या वतीने आणि आमच्या तुमचे जिल्हाध्यक्ष असतील आणि माझ्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्या जणांचे आमचा आदर सत्कार केल्याबद्दल मनापासून आभार मानतो. आपण इथे आम्हाला बोलवलं, आदर सत्कार केला, याबद्दल धन्यवाद देतो. परत एकदा मंगेशजींचे पण आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भंडारी.